अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात काँग्रेसतर्फे निदर्शनं करण्यात आली. लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे निवडून आल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेलं खासदार कार्यालय त्यांना ताब्यात देण्यात यावं या मागणीसाठी खासदार बळवंत वानखेडे, आमदार यशोमती ठाकूर यांच्यासह काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत जिल्हाधिकारी कार्यालयात जोरदार घोषणाबाजी केली. त्यांनी चक्क खासदार कार्यालयाचं कुलूप तोडून कार्यालयात ताब्यात देखील घेतलं. अमरावतीचे जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त भाजप सरकारच्या दबावात काम करत असल्याचा आरोप यावेळी ठाकूर आणि वानखेडे यांनी केला.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
केला. पाच तारखेला आम्ही या ऑफिसच्या बाबतीतला चाबी देण्याच्या बाबतीत बाबतीत अर्ज केला आणि हा विषय असा आहे की हे जे ऑफिस आहे हे ऑफिस याच्या अगोदर याच्या अगोदर गवळी साहेब वापरत होते, अडसूळ साहेब वापरत होते, याच्या त्याच्यानंतर नवनीत राणा वापरत होती. म्हणजे नियमित हे खासदारांसाठी ऑफिस आहे आणि खासदारांसाठी मी निवडून आल्यानंतर मला चाबी देत नव्हते, चाबी देत नव्हते, विनंती करत होतो, वारंवार ते टाळाटाळ करत होते, म्हणून आम्ही आज हे हा पवित्रा उचलून टाळा तोड केला.
म्हणजे खासदारांना इथं बसायचं नाही असा त्यांनी निर्धार केला. आम्ही आंदोलन केलं, खासदाराच्या ताब्यामध्ये हे ऑफिस होतं. आताही खासदाराच्या लोकांनी आणि महाविकास आघाडीच्या लोकांनी हे ताब्यात घेतलेलं आहे.
जिल्हाधिकारी कुठेतरी दबावात काम करत तुम्हाला वाटत आहे का?
हो, बिलकुल. जिल्हाधिकाऱ्यांवर खूप प्रेशर सगळेजण करतात जे सत्तेत आहे ते, आणि त्यांना आणि कमिशनरांना पण काम करू देत नाही, असा माझा मागच्या एक वर्षाचा अनुभव आहे.